अण्णाभाऊ म्हणतात, प्रथम वंदन माय भूच्या चरणात. माय भू म्हणजे मातृभूमी आणि मातृभूमी म्हणजे भारत. पहिला सॅल्यूट अण्णाभाऊ साठे मातृभूमीला करतात. मला वाटतंय ही गोष्ट खूप काही सांगून जाण्यासारखी गोष्ट आहे. अण्णाभाऊचा वारणेचा वाघ असेल, अण्णाभाऊचा मास्तर कथा कादंबरी असेल, फकीरा असेल, निळूबांग असेल, अग्निदिव्य असेल, सगळीकडं राष्ट्रवाद आहे, देशप्रेम आहे. शेवटी देश म्हणजे काय, नद्या, दगड आणि पर्वत नसतात. देश म्हणजे देशातली माणसं.
हम्म, बोला.
ज्याचं माणसावर प्रेम आहे तो देशप्रेमी आहे. आणि त्या दृष्टीनं अण्णाभाऊच्या देशप्रेमाला तर तोडच नाही असं मला वाटतं.
परफेक्ट अर्धा तास प्रोग्राम चालू अजून निघतो मी पंधरा मिनिटातच.
गजाळ नावाचा कथासंग्रह त्यांनी लिहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये ज्या वेळेला अमरावतीच्या जेलमध्ये अण्णाभाऊला जेव्हा पाठवलं होतं त्यावेळेला वकिलासमोर, जज समोर जाताना सुद्धा ते म्हणत गेले होते, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा.
हो, कार्यक्रम चालू आहे ना इथं.
भगतसिंग फासावर जात असताना मेरा रंग दे बसंती चोला म्हणत गेले होते. तो भगतसिंग आणि अमरावतीच्या जज पुढे जाताना सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा म्हणणारा माझा अण्णाभाऊ. भगतसिंग आणि या दोघांत मला काही फरक वाटत नाही. बोलण्यासारखं खूप आहे, संयोजकांना पण वेळ कमी आहे, मी स्वतः वेळेचं बंधन पाळणार आहे. I am very sorry, विषय मोठा होता, संयुक्त महाराष्ट्र चळवळी मी बोलू शकलो नाही. Thank you very much. नंतर.
Thank you sir.